नमस्कार. नहि ज्ञानेन सदृश पवित्रमिह विद्यते. आज अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमका आज व्हिडिओचा विषय कोणता आहे, कोणत्या विषयावर आज संवाद होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओला सुरुवात करताना आपण एक संस्कृत सुभाषित म्हटलं होतं, नहि ज्ञानेन सदृश पवित्रमिह विद्यते. अशाच एका ज्ञानाच्या मंदिराची माहिती आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जालिंदर नगरची शाळा जगात ठरली सर्वोत्तम. जिल्हा परिषदची शाळा आहे जालिंदरनगर. पुणे जिल्ह्यातील खेड या गावातील जालिंदरनगर या गावातील ही प्राथमिक शाळा आहे. तिला जागतिक स्तरावरती प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं आहे. या शाळेला हे जागतिक लेवलचं पारितोषिक कसे मिळालं याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळेल. जालिंदरनगरची शाळा ठरली जगात सर्वोत्तम. जगातील सर्वोत्तम पन्नास शाळांमधून जालिंदरनगरच्या शाळेची निवड या पुरस्कारासाठी करण्यात आलेली आहे. हा महाराष्ट्रासाठी नव्हेच तर संपूर्ण भारतासाठी अत्यंत मानाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. जगातील सर्वोत्तम शाळांच्या स्पर्धेत समुदाय पसंती पुरस्कार म्हणजे अर्थातच World Best School Community Choice Awards हा पुरस्कार पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या खेड गावातील खेड तालुक्यातील जालिंदरनगर या गावात असलेल्या प्राथमिक शाळेला मंगळवारी जाहीर करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार जागतिक शैक्षणिक संस्था टी फॉर एज्युकेशनकडून शाळेच्या नवकं कल्पना शाळेच्या नवकल्पना, सामाजिक प्रभाव आणि विद्यार्थी विकास या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शाळेंना देण्यात येतो व त्यांचा गौरव करण्यात येतो. हा पुरस्कार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अबुधाबी येथे सन्मानपूर्वक शाळेत या शाळेला प्रदान करण्यात येणार आहे. पुरस्काराची पुरस्काराची रक्कम एक कोटी रुपये आहे. शाळेचे नेमके काय वैशिष्ट्य होते, काय शाळेमध्ये काय नवीन संकल्पना राबवण्यात येतात याची आपण माहिती बघून घेऊयात. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
एवढा बहुप्रतिष्ठित मानाचा पुरस्कार या शाळेने कसा जिंकला आहे? शाळेची प्रमुख वैशिष्ट्ये नेमकी काय आहेत? कोणत्या लेवलला आता शाळेचं कार्य चालू आहे आणि एवढ्या मोठ्या प्रतिष्ठेचा पुरस्कार जिंकल्यानंतर नेमकं शाळेमध्ये काय शिकवलं जातं आणि शाळेचे वैशिष्ट्य काय आहेत हे आपण पाहून घेऊयात. शाळेचे प्रमुख वैशिष्ट्य हे खालीलप्रमाणे आहेत. शाळे शाळेने राबविलेला सहअध्ययन प्रकल्प यात महत्त्वाचा विषय ठरला. म्हणजेच एवढ्या मोठ्या स्टेजला जागतिक लेवलला पारितोषिक जिंकणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्यासाठी विविध प्रकारचे टप्पे पार पाडले जातात. त्यातूनच नेमके जालिंदरनगर शाळेचीच का निवड झाली, तर त्यासाठी प्रमुख कारण हे होतं की या शाळेने राबवलेला सह अध्ययन प्रकल्प हाच महत्त्वाचा विषय या ठिकाणी ठरलेला आहे. सह अध्ययन प्रकल्प म्हणजे काय, नेमकं काय आहे सह अध्ययन प्रकल्प, ते आपण जाणून घेऊयात. यात विविध वयोगटातील विद्यार्थी एकमेकांना शिकवतात व ते स्वतःही शिकतात. म्हणजेच लहान मुलं असतील तर त्यांना मोठे मुलं शिकवतील आणि मोठे मुलं त्यांना शिकवता शिकवता ते सुद्धा शिक्षण घेतील. असा हा सह अध्ययन प्रकल्प या शाळेने प्रभावीपणे राबविला असल्यामुळे या शाळेला हे पुरस्कार प्रदान करण्यात येईल हा प्रमुख घटक मानला जाईल. यामुळे असं होतं, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, नेतृत्व गुण, सामाजिक बांधिलकी आणि विविध प्रकारे नवीन नवीन शिकण्याची संकल्पना यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होते. हाच शाळेचा मुख्य स्रोत होता. शाळेत मुलांना अध्यापन करण्यासाठी शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत संदीप मसुडगे आणि दत्तात्रय वारे गुरुजी या शिक्षकांनी शाळेच्या विद्यार्थ्यांना घडवलेले आहे, शिकवलेले आहे आणि इतर शिक्षक देखील त्यामध्ये सहभाग नोंदवतात. शाळेची शिक्षण पद्धती ही प्रेरणादायी मार्गदर्शन, आधुनिक सोयीसुविधा आणि नैतिक मूल्यांवर आधारित सर्वांगीण विकासामुळे ही जागतिक मान्यता या शाळेला मिळालेली आहे. म्हणजेच शाळेची शिक्षण पद्धती ही इतर शिक्षण पद्धतीपेक्षा थोडीशी वेगळी आहे. प्रेरणादायी मार्गदर्शन इथे सखोलपणे विद्यार्थ्यांना केलं जातं. आधुनिक सोयीसुविधा म्हणजे पूर्ण डिजिटल शाळा असणारी ही आधुनिक शाळा आहे. विविध प्रकारच्या प्रयोगशाळा, विविध प्रकारचे अत्याधुनिक उपकरणं विद्यार्थ्यांना हाताळायला मिळतात आणि नैतिक मूल्यांवर आधारित विद्यार्थ्यांवर लहानपणापासूनच लहानपणीच होणारे संस्कार या शाळेमध्ये दिले जातात. नैतिक मूल्यांवर आधारित सर्वांगीण विकासामुळे ही जागतिक मान्यता या शाळेला मिळालेली आहे.
या यशाचे प्रमुख आधारस्तंभ म्हणजे शिक्षक आणि या शाळेतले विद्यार्थी. म्हणजेच या शाळेतील संपूर्ण शिक्षक आणि या शाळेतील शाळेत शिक्षण घेणारे विद्यार्थी हेच या शाळेचे प्रमुख आधारस्तंभ मानले जातात. त्यांच्या कार्यामुळेच या शाळेचा नावलौकिक महाराष्ट्रासहच भारतीय उपखंडात देखील पसरलेला आहे, विस्तारलेला आहे. म्हणजे शाळेचे नावलौकिक खूप मोठा आहे. शाळेचा विस्तार आता भारतीय उपखंडातच पसरलेला नसून संपूर्ण जगभरात या शाळेची ओळख निर्माण झालेली आहे. या यशामुळे पुणे जिल्हा परिषदेच्या शैक्षणिक कार्याला आणि जागतिक ओळख निर्माण झाली. या यशामुळे जि पुणे जिल्हा परिषदेच्या शैक्षणिक कार्याला ही जागतिक ओळख ही निर्माण झालेली आहे. शाळेत नेमके काय शिकवलं जातं, शाळेची पटसंख्या काय आहे याची माहिती आपण आता सविस्तर जाणून घेऊयात. शाळेची पटसंख्या एकूण एकशे चाळीस आहे. शाळेमध्ये या सह अध्ययन मॉडेल हे प्रभावीपणे राबवले जातं, ज्यामध्ये मोठे विद्यार्थी लहान विद्यार्थ्यांना शिकवताना दिसतात आणि ते स्वतःसुद्धा शिकतात. विद्यार्थ्यांना यामध्ये कोडिंग, प्रो प्रोग्रामिंग, रोबोटिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स यासारख्या विषयांचे धडे या शाळेमध्ये प्रामुख्याने दिले जातात. बहुभाषिक शिक्षण, गणिताच्या प्रगत पद्धती आणि विज्ञान यातील गतिशीलतेवर भर यामध्ये प्रामुख्याने दिला जातो. इलेक्ट्रॉनिक्स, सुतारकाम, प्लंबिंगचे ज्ञान देण्यासाठी तज्ज्ञ पालकां तज्ज्ञ पालकांचा देखील यामध्ये सहभाग असतो. शाळेने पारंपरिक शिक्षण पद्धतीचा वेगळा विचार करून अध्यापनावर विविध प्रयोग केलेले आहेत. म्हणजेच या शाळेमध्ये नुसतं पुस्तकी ज्ञान नसून यामध्ये पारंपरिक शिक्षण विद्यार्थ्यांना कसे मिळेल आणि त्या पद्धतीचा वेगळा विचार करून अध्यापनावर त्यांनी विविध प्रकारचे प्रयोग केलेले आहे आणि ते प्रयोग अक्षरशः यशस्वी झालेले आहेत. त्यामुळे या सर्व क्रेडिट हे तिथल्या शाळेमध्ये अध्यापन करणाऱ्या शिक्षकांचे आहे, मुख्याध्यापकांचे आहे. शाळेच्या भौतिक बाबींसाठी लोकसहभाग, सी एस आरची मदत आणि प्रशासनाचा पाठिंबा या जोरावरतीच ही शाळा आज इथपर्यंत येऊन पोचलेली आहे. अशा रीतीने आज आपण पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जालिंदरनगरची प्राथमिक शाळा, जिने जागतिक लेवलला जगातील सर्वोत्तम पन्नास शाळांमधून प्रथम क्रमांक पटकावला असून त्यांना एक कोटीचा धनादेश लवकरात लवकर वितरित होणार आहे. अबुधाबी येथे दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा हा सन्मान होणार आहे.
जालिंदरनगरची ही शाळा जगात सर्वोत्तम ठरते म्हणजे आज जिल्हा परिषदेची शाळेने एवढा महत्त्वाचा उच्चांक गाठलेला आहे. भारतातच, महाराष्ट्रात नव्हेच तर उप संपूर्ण भारतीय उपखंडामध्ये या शाळेची ओळख आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे या शाळेत अध्यापन करणाऱ्या शिक्षकांचे देखील कौतुक करावे तेवढे थोडेच आहे आणि विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांचे देखील कौतुक आहे. अशा प्रकार अशा प्रकारे अशा प्रकारे आज आपण भारतातील म्हणजेच जगातील सर्वोत्तम पन्नास शाळांमधून निवड झालेल्या पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जालिंदर नगरच्या शाळेचा पूर्ण इतिहास आणि या शाळेने मिळवलेले देदीप्यमान यश, यशाचा चढता आलेख आणि या शाळेने आता मिळवलेले सर्वोत्तम जगातील पन्नास शाळातील सर्वोत्तु सर्वोत्कृष्ट पारितोषिक मिळवलेपर्यंत त्यांना मिळालेले आहे. या सर्वांचा आढावा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेतलेला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती या, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जर नवीन आला तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माहिती आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.